कमी वेळामध्ये तयार होणारा आणि आपल्याला चमचमीत असा जर पदार्थ खायचा असेल आणि पटकन बनवता येणारा म्हटलं तर मसाले भात. तुम्ही कमी वेळामध्ये हा मसाले भात बनवू शकता. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मसाला भात तयार करण्यासाठी आपण जे साहित्य घेतले ना त्या साहित्यामध्ये आपण कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, शिमला मिरची, बटाटा, शेंगदाणे, आलं लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि खडे मसाले म्हटलं तर तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी एवढं साहित्य घेतलेलं आहे. आणि इथं बघा आपण आता सपाट वाटी एवढा कोलमचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आता आपल्याला निवडून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी एवढी तूरडाळ घालणार आहे. असं तूरडाळ घालून मसाले भात केला ना एकदम चवीला खूप छान लागतो, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी एवढी तूरडाळ घातलेली आहे. तांदूळ आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. गॅसवरती आपण इकडं कुकर ठेवला, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालून मोहरी थोडीशी आपल्याला तेलामध्ये तडतडून घ्यायची आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे आणि नंतर मग सर्व खडे मसाले जे आपण घेतले होते ना ते घालून घेतले, ते थोडेसे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर मग कढीपत्ता, आलं, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट घालून ती चमच्याने आपण चांगली मिक्स करून घेणार आहे. चमच्याने मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद आणि घरचा मसाला थोडासा घालून घ्यायचा. त्यामुळे मसाला भाताला ना टेस्ट खूप छान येते. मसाले तेलामध्ये आपण चांगले परतून घेतले. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जो आपण कट करून घेतलेला कांदा, शिमला मिरची, बटाटा हे सर्व साहित्य घालून ते सुद्धा आता आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने आपण हे सर्व साहित्य ना चांगलं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मसाले पण सर्व भाज्यांना लागले जातात आणि भाज्या पण तेलामध्ये चांगल्या फ्राय होतात. त्यामुळे आपल्याला कांदा, बटाटा हे चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतले होते ना तेही घालून घेतले, तेही आपण चांगले मसाल्यामध्ये परतून घेतले आणि नंतर मग आपण थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर आपण चांगली परतून घेतली. कोथिंबीर परतल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये ना जो तांदूळ आणि तूरडाळ धुवून घेतला ना दोन पाण्याने तो घालून घ्यायचा आणि मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. तांदूळ तांदूळ मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घेतला की मसाले छान असे तांदळाला लागले जातात. त्यामुळे आपण मसाल्यामध्ये तांदूळ मिक्स करून घेतला आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता ना त्याच वाटीने ना मी तीन वाट्या एवढं पाणी घातलेलं आहे, कारण आपण अर्धी वाटी एवढी तूरडाळही वापरलेली आहे. आता चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे.
नंतर आपण चमच्याने मिक्स करून आपल्याला थोडासा ना गरम मसालाही घालून घ्यायचा आहे, त्यामुळे मसाले भाताला एक छान असा फ्लेवर बसतो. आणि सर्वात शेवटला आपण जो टोमॅटो चिरून घेतला होता ना तो घालून घेतलेला आहे. कोथिंबीर घालून आता आपण ना कुकरचं झाकण लावलेलं आहे. झाकण लावून आपल्याला कुकरच्या ना फुल गॅसवरती दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत, तरच तांदूळ छान असा शिजला जातो. त्यामुळे मी इथं ना दोनच शिट्ट्या कुकरच्या घेतलेल्या आहेत. आणि नंतर कुकर बंद करायचा आणि आपल्याला एक पंधरा मिनिट एवढा कुकर थंड करून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर इथं बघू शकता मस्त अगदी आपला मसाले भात तयार झालेला आहे. अगदी कमी वेळामध्ये हा मसाले भात तयार होतो आणि चवीला हा मसाले भात एकच नंबर होतो, कारण आपण त्यामध्ये ना तूर डाळ घातलेली आहे आणि तूर डाळ घालून केलेला मसाले भात तुम्ही एकदा नक्की करून खावा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.